भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांची जीभ पुन्हा घसरली. त्यांनी सोलापुरात बोलताना पाकिस्ताननं भारताचे चाळीस अतिरेकी मारल्याचं म्हटल्यानं सारेच अवाक झाले.
प्रदेशाध्यक्षपदाचं गांभीर्य रावसाहेब दानवेंना कधी जाणवलेलं दिसत नाही. यातूनच त्यांची बेताल वक्तव्य कायम राहतात. आपण काय बोलतोय, कोणत्या विषयावर बोलतोय, त्याचे परिणाम काय होतील याचा विधी निषेध दानवेंनी कधी बाळगलेला दिसत नाही. याची पुढची उडी वाटावी असं वक्तव्य त्यांनी सोमवारी सोलापुरातील युतीच्या मेळाव्याप्रसंगी केलं. पाकिस्तानी अतिरेक्यांनी आमचे चाळीस जवान मारले असं त्यांना म्हणायचं होतं, मात्र पाकिस्ताननं भारताचे चाळीस अतिरेकी मारले असं म्हणून दानवेंनी सर्वांचीच दाणादाण उडवून दिली. सभागृहात ही खळबळ उडाली.
भारत आणि पाकिस्तानचं युद्ध जरी आता आपल्याला शमलेलं असं वाटत असेल, तेव्हा हे केव्हा भडकल हे आजच्या परिस्थितीमध्ये सांगता येत नाही. आपण बघितलं असेल की पाकिस्तानने आपल्या देशातले चाळीस अतिरेकी मारले आणि देशामध्ये प्रचंड रोष निर्माण झाला आणि आपल्या देशातले चाळीस अतिरेकी अतिरेक्यांनी जवान मारले, सैन मारले सैनिक, याचा बदला आपल्या देशाने घेतला पाहिजे अशी एक भावना देशवासियांच्या मनात झाली.
दस्तूर खुद्द रावसाहेब दानवेंनाही आपली चूक उमगली. त्यांनी स्वतःला सावरून घेत वक्तव्यात सुधारणा केली, मात्र तोपर्यंत विषय चर्चेत आला. उत्तम वक्त्यांचा भरणा असलेल्या भाजपमध्ये प्रदेशाध्यक्षपदावरील व्यक्तीचं असं बेताल वक्तव्य संतापात भर घालणारं ठरलं.